चला आता आसनगाववरून आहे ना ठाण्याला सुद्धा पोहोचलेलो आहोत आम्ही सगळेजण. पाहू शकता, खूप आनंद झालेला आहे सगळ्यांना.
आवडला?
ही मुलं सोबत होती आणि त्यांना भूक लागलेली असल्यामुळे आम्ही नेरूळला पोहोचलो आणि मी सोबत चिकन पाव आणि पनीर पाव बनवून नेलेले, ते सगळ्यांनी मस्त खाल्ले आणि त्यानंतर मग ऑटोने निघालो आणि बरं झालं खाऊन झालं.
छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि आम्ही आता पोहोचलेलो आहोत.
आम्ही स्टेडियमच्या बाहेर पोहोचलेलो आहोत. मग ह्यांनी टी शर्ट वगैरे घेतले, ज्याला जो पाहिजे तो.
आमचे तिकीट 4 नंबर गेटचे आहेत आणि आम्ही आता 1 2 3 4 <laughs> ते स्टेडियमला वळसा घालून झालेला आहे आमचा. आता आम्ही पोहोचतोय थोड्या वेळात.
ही बससुद्धा पाहायला मिळाली, जी क्रिकेटर्सला हॉटेल त्या स्टेडियमपर्यंत ने आण करण्यासाठी असते. छान वाटलं, एकदम भारी वाटलं. आणि विरांश बघा कसं त्याच्या पप्पांच्या खांद्यावर बसला आणि मला गॉगल दाखवतोय. इकडे ह्यांना झेंडा बाहेरूनच उडवायला हौस आलेली.
फायनली गेट नंबर 4 पर्यंत आम्ही पोहोचलोय. वा, म्हणजे चांगला आनंद असा गगनात मावत नाही, कधी आतमध्ये जातोय असं झालंय.
आणि ना जशी आमची चेकिंग झाली तसं आम्ही गेटच्या आतमध्ये शिरलो आणि जो धावत सुटलो स्टेडियमकडे, तर बापरे डायरेक्ट टॉपवरती गेलो आणि तिथनं बघितलं. त्यानंतर मिडलला पण बसलो, ग्राउंडला पण जाऊन बसलो. खूप छान, म्हणजे प्रत्येक ठिकाणचा आनंद घेतला. खूप मस्त आणि म्हणजे असं शब्दात सांगू शकत नाही, खूप खूपच भारी होता. बाउंड्री मारली किंवा सिक्स मारला की गाणं लागायचं, पण कॉपीराईट येतो ना, त्यामुळे मी म्यूट केलेलं आहे. आणि हे बघा, हे असे डान्स करत होत्या, आली रे आली मुंबईची पोरगी आली अशा गाण्यावर. खूप छान वाटत होतं. आणि आम्ही तर तिघी पण बोललो की आम्हाला पुन्हा यायचं आहे स्टेडियमला, तर पुन्हा बघू कधी जायला मिळतं, पण मॅच असेल तेव्हा आम्ही नक्की जाऊ. आणि त्यानंतर अंधार झालेला आणि सेकंड मॅच होती.
आणि इथे विरांशने पण खूप मज्जा करून घेतलेली आहे. विरांश बघा कसा डान्स करतो. आणि नंतर आहे ना, आम्ही खूप रात्र झालेली, बाहेर निघालो स्टेडियमच्या आणि हा स्टेडियमचा बाहेरचा व्ह्यू आहे रात्रीचा, खूप छान. नेरूळ स्टेशनला पुन्हा आलो आणि रात्री 9:45ची ट्रेन होती.
मॅच चालू आहे RCB आणि दिल्ली कॅपिटल्सची आणि आता आम्ही निघालो.
तर आम्ही बसलो आणि निघालो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. नवीन असेल
उशीर झालाय, 9 वाजले, ट्रेन पकडायची आम्हाला जाऊन. Bye bye.
Nerul स्टेशनला सुद्धा आम्ही पोहोचलेलो आहोत आणि 9:45ची ट्रेन आहे रिटर्नची आम्हाला जायला आता. तर इथून आम्ही ठाण्याला जाणार आणि तिथनं मग आसनगाव. तर ही होती व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा.